अ, बैलगाडी क्षेत्रातील एक अ, दोन प्रसिद्ध आणि नामांकित व्यक्ती आपल्या समवेत आहेत, म्हणजे नियोजनाचा बादशाह ज्याला म्हटलं जातं असे सागर मदने दादा आणि बबलू चाचा. चाचा, काय सांगाल आज अ, कशा पद्धतीने गाडी पाहिली आज?
गाडी बशी
अ, तिसऱ्यांदा पळते ही गाडी, पहिल्यांदा अ, गर्णिकीला पाहिलेली मला वाटते.
गाडी हो
अ,
गेला आधी नाही आपले हा हो
हा, गर्णिकीला एकदा, अजून एक मैदान झालं, आता तिसरं मैदान. काय सांगाल कशा पद्धतीने पाहिली?
गाड्या चांगलीच पाहिली,
चांगली पाहिली. अ, चाचा सेमीला लढत होती, अ, चांगल्या गाड्या होत्या सगळ्या, तर कशा पद्धतीने म्हणजे काय संवाद वगैरे काय झालेलं तुमचा, म्हणजे काय?
होती हो चांगल्याच होत्या, काय नाही झालं असं काय पाहिलेल्या आधी पण होती ना गा- गाडी असं साईड
बर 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 काय वैशिष्ट्य काय आहे या जोडीचं?
काय नाही, गाडी पळते आज चांगली पळते गाड्या चांगली.
चांगली पळते ना? सागर दादा काय सांगाल, काय नियोजन आज अ, तुमचं एक एम एम नानांचा राजा आणि स- आपल्या निंबाळकर सरांच्या सर्जाचं नियोजन केलेलं, काय सांगाल?
निंबाळकर
एक प्रकारचा आनंद वाटतो का म्हणजे ज्यावेळेस आपण नियोजन करतो, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, आनंद आहेच त्यात काय विषय नाही.
बर
आणि गाडी पण चांगली पाहिली, गटाला गाडी कडनं पाहिली, सेमीला गाडी तीन नंबर असा होती, गाडीला गती होती चांगली.
बर.
आता फायनलला दोन नंबर असा गाडी.
अ, ए- एकदा नियोजन करताना तुम्ही समोरच्या बैलांमध्ये वगैरे काय बघता, कसं काय?
नाही, काय नाही बघत. बैल कसा एकदा बैल पाहिला की आपण लगेच कळत, म्हणजे कळतं आपल्याला की बैल कुठल्या रेंजला पोहतोय, कुठला बैल घालायचा पाहिजे.
बर. एक प्रकारचा अनुभव पण महत्वाचा आहे, कारण ब- अ, कारण आपण बघता बरीचशी स्पर्धा वाढली, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, कॉम्पिटिशन तर वाढलेच.
हा,
आज रोज नव्याने एक वाघ तयार होतोय रोज.
बर.
आणि म्हणजे आज म्हणायचं नाही कोणी की मी आज एक नंबर करतो म्हणून.
चाचांबद्दल काय सांगाल? चाचा म्हणजे आता सध्या लय ट्रेंडिंगला आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
ट्रेंडिंगला शंभर टक्के आहे चाचा ट्रेंडिंगला.
हा,
स्वभाव चांगला आहे चाच्याचा, गाडी एक नंबर आणतोय आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व आहे, काय विषय नाही.
आणि बकासूर जिथं असतील तिथं चाचा कधीच नाही म्हणत नाहीत, त्या मुळशीला असू दे कुठं पण असू दे.
चाचा शंभर बकासूरवर चाचाचा जीव आहे आणि बकासूरचा मामांचा आणि मोहिलचा पण त्या चाच्यावर जीव आहे.
हा, त्या दिवशी मला वाटतं चाचा तुम्ही मुंबईला पण गेलेला, पहिल्यांदाच मुंबईला गेलेलं का कसं काय?
हो हो हो.
ना आधी जात होतो पण आता मध्ये तर नव्हतं.
बर, गे- गेलं नव्हतं.
हा
काय काय अनुभव होता मुंबईचा? एक प्रकारे वेगळा अनुभव म्हणजे पब्लिक असते, काय काय अनुभव होता म्हणजे एक, कारण खाली गाडी झोपून म्हणजे सरासरी एक दोन तीन तास थांबायला लागते तिथे मुंबईला गेलं, काय अनुभव होता तो?
वेगळा अनुभव
वेगळा अनुभव होता. दमट वातावरण, दमट वातावरण असते, काय सांगाल?
हा काय मुंबईत असं गमतच आहे ना वातावरण, त्यामुळे काय तवा
बर. प्रेक्षकांची वगैरे भीती अशी, कारण कायच वाटली नाही.
काय नाही वाटत असं नाही काय काय नाही
ते ते बरं वाटते का हे बरं वाटते
बरंच इकडं आपल्या इकडेच आहे, आपल्या इकडेच वाटतंय बरं.
का बरं? पब्लिक वगैरे जास्त.
आपल्याकडे हवामान म्हणा असा विषय आहे ना सगळं.
बर बर. हवामान पण महत्वाचं आहे का हो? अं, गाडी जेव्हा चालवताना का बरं, काय सांगाल?
हाय हवामान महत्वाचं गरमी जायचा त्याचा हे होतो ना.
त्रास होतोय शंभर टक्के. चालतंय.